भाऊसाहेब भारत आणि खटावचे आमदार कैलासवासी भाऊसाहेब गुदगे यांच्यामुळं हे उरमोडी धरण झालं. त्या उरमोडी धरणाचं पाणी दुष्काळी मान खटावलं जाते, तिथली तहान भागवते. पण माझ्या सातारा तालुक्यातल्या काही गावांना ते पाणी अजून मिळालं नाही. छत्रपती शिवेंद्रराजे हे पलीकडच्या मतदारसंघात गेले, गेली पंधरा वर्षे ते एकच आमदार आहे, त्यांनी का पाणी दिलं नाही? सत्तेत होतं, मंत्री होते, पालकमंत्री होते. कधीतरी अतीतकरांनी स्वतःच्या मनाला प्रश्न विचारला पाहिजे. आणि म्हणून आम्ही सांगायला आलोय, परिवर्तन करा. ह्या बिनकामाच्या आणि निष्क्रिय आमदाराला आपल्याला घरी बसवायचं. मी तरी दोन हजार सात सालापासून अतीतमध्ये येतोय. दोन हजार नऊ ला निवडणूक लढायची तयारी केली आनंदराव, तुम्ही होता माझ्या बरोबर. दोन हजार नऊ ला छत्रपती उदयन महाराजांनी मला सांगितलं की धैर्यशील दादा, अतुल भोसलेंना आपण राष्ट्रवादीच्या तिकिटा उभं करतोय, तुम्ही जरा थांबा. माझी सवय थोडा मोठ्यांचं ऐकणं, मी आडगापणा करत नाही. त्यावेळी सगळ्यांच्या सांगण्यावरनं अतुल भोसलेंचं काम केलं. दुर्दैव आपलं, आपल्याला यश आलं नाही. दोन हजार चौदा ला उभं राहिलो, फक्त नऊ हजार मतानं पडलो. मताची विभागणी झाली. अचानक चार महिन्यामध्ये मनोजदादा उभे राहिले, मताची विभागणी झाली. दोन हजार चौदा ला मध्ये मत मागायला आलो, त्यावेळी सुद्धा विकास कामाला निधी घेऊन आलो होतो. मोकळा आलो नव्हतो, बाबासाहेब आपण काम टाकलं होतं मोहनराव. आता ते तुमच्या म्हणण्याप्रमाणे झालं नाही, ते झालं दुसऱ्या ठिकाणी, पण होऊ द्या, कुठेतरी झालं. त्यावेळी आपल्याकडे ग्रामपंचायत नव्हती. आज सुद्धा या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून लाखो रुपयाची विकास कामे या अतीतमध्ये मंजूर झालेले आहेत, काही पूर्ण झाले, काही चालू होतील.
दोन हजार एकोणीस ला मला शिवसेनेने तिकीट दिलं, मनोज घोरपडे अपक्ष उभे राहिले, आमच्या दोघांचं भांडण, लाभ झाला तिसऱ्याचा. आता हे सगळं आमच्या लक्षात आले. लोकसभेला आम्ही सगळे एकत्र होतो, सगळे म्हणत होते की कराड उत्तर मध्ये छत्रपती उदयन महाराज पन्नास हजार मतांना मेहनत राहणार आहे. आता आपण सुधीर काका बरोबरी गाठली, भाऊ आपण बरोबरी गाठलेली आहे. त्यावेळी तरी थोडी कोण कोण मनात नाराजी होती, शंभर टक्के त्यांच्या पदरात ते पालकमंत्री पद पडलं तर आश्चर्य वाटायला नको. दोन हजार एकोणीस ला उभा राहिलो, मला मी काय भाजपचं तिकीट आनंदा मागितलं नव्हतं, मी काम करत होतो. भाजपचं तिकीट मनोज दादांनी मागितलं होतं, मला शिवसेनेनं तिकीट दिला, मी उभा राहिलो, दादा अपक्ष उभे राहिले, आम्ही दोघंही. पण आता ते सगळ्या चुका आम्ही भरून काढणार. आमचे संजय घोरपडे म्हटले की आम्हाला इथं कमळ चिन्हाचं बटन पाहिजे, उमेदवार पाहिजे. शंभर टक्के मी आज सांगतो, जिल्ह्याचा अध्यक्ष म्हणून कराड उत्तर हे भारतीय जनता पार्टीकडेच राहील आणि कमळ चिन्ह तुम्हाला बटन दाबायला मिळेल. आम्ही तिघ चौघ इच्छुक आहे, आम्ही तिघ चौघ इच्छुक आहे. ज्याला तिकीट मिळेल त्याच्या पाठीमागे ठामपणे उभं राहायचं आम्ही सगळ्यांनी ठरवलं. आता आमच्यातलाच कोण नाराज होऊन परत आला अपक्ष म्हणून, तर फक्त त्यांना सुधीर काका सांगा की बाबा आता आमचा हाल करू नका.
सह्याद्री सहकारी साखर कारखाना स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी उभा केला आणि त्या साखर कारखान्याच्या जीवावरती आणि गेली चाळीस वर्ष राजकारण या कराड उत्तर विधानसभा मतदारसंघावरती केलं. मला अतीत नगरीतल्या नागरिकांना विचारायचं आहे की जो साखर कारखाना यशवंतराव चव्हाण साहेबांनी उभा केला त्या साखर कारखान्याच्या माध्यमातून अतीतला काय ऊस जातोय का?
आमच्या कराड तालुक्यामध्ये सभासदांचा ऊस वीस वीस महिने नेला जात जे नेला जात नाही.
आमच्याकडे तीच परिस्थिती आहे फक्त.
हा गेल्या पंचवीस वर्षामध्ये काय कामं ठोस केली हेही आपण सगळ्यांनी विचारण्याची आज गरज आहे. गेल्या अडीच वर्षामध्ये महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून प्रत्येक गावामध्ये विकास करण्याचं काम आम्ही भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी करतो. महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून अतीतमध्येही काम झालं असेल. मध्यंतरी अडीच वर्ष महाविकास आघाडीचं सरकार होतं. आपल्या गावामध्ये आपल्या भागामध्ये काय विकास झाला हे खऱ्या अर्थानं बघण्याची गरज आहे. लोकसभेला आपण बघितलं असेल, आपण आता किती जवळ आलोय ते आपल्या सगळ्यांना माहिती आहे. तुम्ही तर इकडं सगळे एकत्रित होता, आमच्यासारखा एकच कार्यकर्ता तिथं सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या आजूबाजूला आम्ही लढा देतोय. आणि तुम्हाला सांगायला अभिमान वाटेल, सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या शेजारचं आमचं कोपर्डे असेल, नडसे असेल, आमचं शिरवडे असेल, या गावात सुद्धा आम्ही लोकसभेला बरोबरीत आहे. बदल बदल घडवावा लागेल. निश्चितपणे तुमच्या मनामध्ये संभ्रम अवस्था आहे. तुम्ही आम्हाला बदल घडवायला सांगताय, तुम्ही आम्हाला परिवर्तन करायला सांगताय, पण तुमच्यातला मेळ कधी लागेल का असा संभ्रम इथं बसलेला सगळ्या कार्यकर्त्यांना आहे. परंतु अतीत नगरीतल्या या मंदिरामध्ये सांगतो, या वेळेला आम्ही ठरवलंय, जो भारतीय जनता पार्टीचा कुणीही उमेदवार उभा राहील, भारतीय जनता पार्टी कुठल्याही कार्यकर्त्याला तिकीट देईल, त्याच्या पाठीशी आम्ही सगळेजण खंबीरपणे उभा राहणार आहे. आणि आपण या वेळेला एकास एक लढत करून कराड उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये शंभर टक्के आपण यावेळेला परिवर्तन करायचं आहे. परंतु सगळ्या नागरिकांना माझी विनंती, परिवर्तन घडवण्यासाठी, भारतीय जनता पार्टीचा आमदार बनवण्यासाठी आपण एकत्रित यावं अशी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
की विधानसभेचं इलेक्शन लागले, सगळे चर्चा ही चालू आहे की विधानसभेचं इलेक्शन लागलं वाटतं आणि भारतीय जनता पार्टीचं ही परिवर्तन यात्रेच्या निमित्तानं असा एक भास या ठिकाणी विधानसभेमध्ये निर्माण झाला आहे.
कारण तू ज्या गावामध्ये ही यात्रा जात्या तिथली सत्तर टक्के जनता या यात्रेमध्ये सामील होत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचं सरकार गेली दहा वर्ष या भारतामध्ये आहे. तिसऱ्यांदा पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब हे पंतप्रधान झाले आणि आपण सर्वांनी या सातारच्या लोकसभेचे खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले महाराज साहेबांना प्रचंड बहुमताने निवडून दिलं आणि त्यामध्ये आपल्या अतीत नगरीचा फार मोठा सिंहाचा वाटा आहे. आपण महाराज साहेबांना निवडून दिलं आणि मोदी साहेब तिसऱ्यांदा पंतप्रधान झाले. आपल्या सर्वांचं या ठिकाणी मी अभिनंदन करतो, आभार मानतो.
सर्वसामान्य जनतेला न्याय देण्यासाठी आपण मोलाचं सहकार्य या ठिकाणी करत आहात. सर्वसामान्य जनतेपर्यंत आजपर्यंत कोणतीही योजना, कोणताही लाभ या पुढाऱ्यांनी दिला नव्हता. या ठिकाणी मला थोडस खंत अशी वाटते की सर्वसामान्य जनता तळागाळापासून काम करत असताना त्यांच्या मोलाचं काम, कामाचं मोल या ठिकाणी त्यांना मिळवून देण्याचं काम आपण ठिकाणी केलेलं आहे. प्रथमतः आम्ही आपल्या सर्वांचं या ठिकाणी.